नमस्कार मित्रांनो, आपण आज आलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जी स्वराज्याची दुसरी राजधानी आहे, किल्ले रायगड. आणि रायगड किल्ला स्वतः शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये बांधून घेतलेला आहे. पूर्वी रायगडाचं नाव हे रायरी होतं. रायरीवरनं हा नंतरनं महाराजांनी हिरोजी इंदुलकर यांनी त्याचं बांधकाम केलं आणि त्या किल्ल्यानंतरनं रायगड नाव दिलं. आपण आता रायगडाच्या पायथ्याशी आहोत आणि आपण आता नाणे दर्जाकडनं गडावरती चढणार आहोत. गडाला जायला दोन मार्ग आहेत प्रामुख्याने. पहिला मार्ग हा पूर्वेकडच्या साईडनं आहे आणि आपण आता पश्चिमेकडच्या मार्गानं म्हणजे नाणे दर्जाकडनं चढणार आहोत. आपण आता चढाई करण्यास सुरुवात करायची. पूर्वी गडाचं बांधकाम करत असताना जो बांधकामासाठी चुना आणि गूळ लागायचा असायचा, त्याचं मिश्रण कशा पद्धतीने केलं जातं आहे त्याची जागा आपण बघू शकता समोर. या पद्धतीनं चुन्याचं आणि गुळाचं मिश्रण करून बांधकाम गडाचं केलेलं आहे. आणि सध्या आता जर बघितलं तर गडाचं मोठ्या प्रमाणामध्ये रायगड विकास प्राधिकरण यांच्यामार्फत मोठ्या प्रमाणामध्ये रायगड किल्ल्याचं हे बांधकाम प्रगतीपथावर आपल्याला दिसून येतं आहे. आणि जर आपण पाठीमागच्या साईडला जर बघितलं तर आपण एक काही क्षणामध्ये नाण्या दरवाजाकडे जाणार आहोत. नाना दरवाज्यातनं प्रवेश केल्यानंतरनं आपल्याला दिसते ती सुंदरशी अशी हनुमानाची मूर्ती आपण बघू शकता. नाणे दरवाजाच्या डाव्या साईडला आपली ती मूर्ती आढळून येते आणि मोठ्या प्रमाणावरती आपल्याला नाणे दरवाजाचं काम हे होताना दिसतंय. आणि आपण आता नाणे दरवाजाकडनं वरती गडावर चढायचं.
चप्पल काढ आणि ते कुकू आण बरं थोडं. ते कुकू आण ना, चप्पल काढ.
गडावरती थोडेसे 20-25 मिनिटं अंतर चालत आल्यानंतर ना गडावरती लागतो तो आपल्याला सुंदर असा छोटासा वॉटरफॉल आपण बघू शकता. आणि मोठ्या प्रमाणावरती माकडांचा वर आपण बघू शकता. तुम्ही जर गडावरती आलात तर एक सावधगिरी बाळगून गडावरती चालत यायचंय. आणि आपण आता पुढे महादरवाजाकडे चालत जाणार आहोत. साधारण 25 ते 30 मिनिटावर चालत आल्यानंतर ना आपल्याला गडाचा लागतो तो पहिला प्रवेशद्वार, तो म्हणजे महादरवाजा. आपण बघू शकता की महादरवाजाची रचना ही गोमुख आकारासारखी आहे. आपण समोर बघू शकता की हा दरवाजा पूर्णपणे गोमुख आकारासारखा आपल्याला दिसतोय.
ये मग.
जरी शत्रूने जरी गडावरती हल्ला केला, गडावरती हल्ला केल्यानंतर न जर तो गोळ्यांचा जर मारा केला तर तो पहिला बुरुजला लागेल आणि नंतर न दरवाजाकडे जाईल. त्यामुळे या गडाची रचना ही आपल्याला गोमुख आकारासारखी दिसते. आणि आपण आता महादरवाजाच्या प्रवेशद्वारात आपण समोर प्रवेश करणार आहोत.
ए चला सगळ्यांनी पुढे वाढायचे.
जरी परकीय शत्रूकडनं आक्रमण जर झालं, जर तो गोळ्यांचा मारा जर गडावरती पोहोचला नाही तर पूर्वीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात हत्ती असायचे आणि हत्तीनं बरेचसे युद्ध केले जात असायचे. त्यामुळे आपण दरवाजात बघू शकता की पाण्याचा टोकी दिसते बघा. या टोकामुळे हत्ती हा मारा करू शकत नसेल व मृत्युमुखी पडत असेल. आणि आपण आता महादरवाजाकडनं गडावरती प्रस्थान करणार आहोत.
गडाच्या महाद्वाराच्या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर ना थोडंसं समोर चालत आलं की आपल्याला गडावरती लागतो तो दोन तोफाला दिसतोय आपल्याला. बघा, आपण त्या समोर तोफा बघू शकता. पूर्वीच्या काळामध्ये शत्रूनं जर आक्रमण केलं तर या तोफामध्ये दारुगोळा भरायचा आणि तो दारुगोळा उडवायचा. आपण या समोर तोफा बघू शकता. आणि कटू नको देऊ.
हे पहा, आता पाणी दिसू राहिले आता क्लिअर.
गडावरती समोर आल्यानंतर ना आपल्याला प्रथमदर्शी लागतो तो तलाव लागतो. बघा, आपण समोर बघू शकतो की आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये तलाव दिसतोय आणि आज रोजी तलावामध्ये पाणी कमी आहे, पण जसं जसं पाऊस पडेल तसं तसं तलाव हा पूर्णपणे भरलेला असतो. आणि पूर्वीच्या काळामध्ये जे वरती सैनिक राहायचे त्या सैनिकांसाठी या पाण्याच्या पिण्यासाठी वापर केला जात असावा. आपण बघू शकतो समोर तलाव. गडावरती हत्ती तलाव बघून झाल्यानंतर ना जसं समोर आल्यानंतर लागतं ते शिरकाई मातेचं मंदिर. आपण ते बघू शकतो की समोर आपल्याला स्पष्टपणे शिरकाई मातेचं मंदिर दिसते. आणि आपण शिरकाई मातेचं मंदिर जर दर्शन घेऊन आपण आता गडाकडे समोर चालायचं.
देवीचा फोटो टाक आणि लोकेशन गोव्याचं टाक.
गडावरती शिरकाई मातेचं दर्शन घेतल्यानंतर ना गडाच्या देवीच्या मंदिराच्या समोर जर बघितलं तर समोर हा हत्ती बांधण्याची जागा आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे सहा महाराजांनी लहानपणी छोटे दोन हत्तीचे पिल्लं वरती आणले व त्या पिल्लांचा उपयोग शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या दिवशी वापर केला गेला आणि तोच हत्तीचा जो जागा आहे आपल्याला ती स्पष्टपणे इथे समोर दिसत आहे. गडावरती होळीच्या मैदानापासनं थोडंसं बाजूला नंतर आपण डाव्या साईडला जर बघितलं तर आपल्याला लागतं ते सुंदरसं असं वाडेश्वर मंदिर, जिथे की महादेवाची पिंड आणि नंदी आपल्याला स्थित दिसतोय. बघा, आपण बघू शकता की समोर आपल्याला महादेवाचं मंदिर दिसतंय आणि त्याच्या समोरच एक महादेव नंदी दिसतोय. आणि जो तलाव आहे, जो तलाव कुशावर्ती तलाव आपल्याला इथं बघा दिसत आहे. बघा, थोडंसं धुका असल्यामुळे तलाव दिसणे थोडीशी अडचण आहे, पण गडावरती जेवढे पण तलाव आहे त्या तलावांचा दगडांचा वापर हा गडाचा बांधकामासाठी केलेला आहे, हे आपल्याला याच्यातनं स्पष्टपणे जाणवते. आणि आपण आता इथून झाल्यानंतर आपण समोर आता गडावरती चालत जायचं पुढे.
आत कुठं जमा, आत कुठं आहे?
पुष्कर पुष्कर.
न्यायालंकार मंडित, शास्त्रात शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर,
6 जून 1674 साली छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा किल्ले रायगडवर झाला. आपण बघू शकता की हीच ती जागा आहे की जिथे शिवाजी महाराजांचा 6 जून 1674 साली शिवराज्याभिषेक झाला. आपण समोर बघू शकता. त्या दिवशी महाराज 32 मन सोन्याच्या सिंहासनावरती बसलेले होते आणि आपण आज पण तो 6 जून हा शिवराज्याभिषेक दिन म्हणून साजरा करत असतो. महाराजांचा राज्याभिषेक झाला ती सदर आपण बघितली आणि या सदरीच्या एकदम पाठीमागे जर बघितलं तर मोठ्या प्रमाणावरती राजवाड्यांचे पडलेले अवशेष आपल्याला दिसून येतात. आणि 3 एप्रिल 1680 साली छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन इथं समोर झालेलं आपण ती जागा समोर बघू शकता. गडाच्या वरती आल्यानंतर ना आपण बघतो जिथं की इथं समोर आपल्याला दिसतो हा खलबतखाना आहे. पूर्वीच्या काळामध्ये जे गुप्तहेर प्रमुख होते बहिर्जी नाईक, ते वेषांतर करून गडावर यायचे आणि महाराज आणि बहिर्जी नाईक यांचं जे गुप्त संभाषण व्हायचं त्या ह्या खोलीमध्ये व्हायचं आहे. आपण त्या खोलीमध्ये पण जाणार आहोत. आणि जर त्याच्या समोर जर बघितलं तर आपल्याला हे सुंदर असे गडाचे मनोरे दिसतंय बघा. आज रोजी हे पूर्णपणे मनोरे हे पडलेल्या अवस्थेमध्ये दिसते, तुम्ही बघू शकता. हे पूर्ण धुक्याने झाकले गेलेले, इतके स्पष्टपणे आता दिसत नसेल पण तरी पण आपण ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
आपण जर गडावरती जर बघितलं की समोर राणी महल आहे आणि राणी महलच्या समोर जर बघितलं तर पूर्वीच्या काळामध्ये जे चलन असायचं किंवा त्याला राजमुद्रा म्हणायची, ती राजमुद्रा इथं तयार केली जात होती. आपण ते आज रोजी ते राजमुद्रा बनवण्याचे जी पद्धती आहे ते आपण बघू शकता. हे समोर दिसतंय ते, पण आज पूर्णपणे हे आपल्याला पडलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला हे जे राजमुद्रा किंवा नाणे बनवण्याचे ठिकाण आहे हे आपल्याला दिसून येते. पूर्वीच्या काळामध्ये महाराजांच्या वाड्यासमोर जर बघितलं तर आपल्याला जे स्थानगृह आहे ते आपल्याला इथं बघू शकतो आपण. आणि स्नानगृहाच्या जर समोर जर बघितलं तर या पिण्याच्या पाण्याच्या टाकी आपण बघू शकतो इथं.
चढते ना ते तेवढा पर्यंत बाजू सरकवून त्याला रस्ती तुम्ही समोर थांबत असते, हे प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करत असते. समोर थांबायचं, पोतावर घे बाबा, कुठं चढते बघू, ते तेवढाच बाजू चढते काढायला लावा त्याला, बाकी त्याचं काम करू द्या.
गडावरती आल्यानंतर ना आपल्याला वरती दिसतं ते राण्यांचे महल. आपण बघू शकता की राण्यांचे महल हे बघा समोर स्पष्टपणे आपल्याला दिसत आहे. पूर्वीच्या काळामध्ये राण्यांचे महल असून त्या महलामध्ये 350 वर्षापूर्वी एक शौचालय म्हणून ते कसं उभारलेलं आहे त्याचा एक उत्तम असा नमुना आपण आता समोर बघणार आहोत. रायगडावरती किंवा महाराजांच्या प्रत्येक गडावरती जर आपण बघितलं तर तिथे 350 वर्षापूर्वी शौचालय बांधण्यात आलेले होते आणि त्या शौचालयाचा उत्कृष्ट असा नमुना आपण जर बघायचा असेल तर रायगडावरती राणी महलमध्ये आपण बघू शकता. हे समोर दिसतं ते शौचालय बघा. महाराजांनी 350 वर्षापूर्वी शौचालय आणि स्वच्छता याचा संदेश महाराजांनी 350 वर्षापूर्वी आपल्याला महाराष्ट्राला आणि देशाला दिलेला आहे. राणी महलच्या समोर जर बघितलं आपण तर जे सरदार होते महाराजांच्या सैन्यामध्ये, त्या सरदारांचे राजवाडे आपण बघू शकता. धुक्यामुळे आपल्याला स्पष्टपणे दिसत नसतील, पण तरी पण आपण ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि राजवाड्यांच्या बाजूला जर बघितलं राणी महल आणि सैन्यांचे राजवाडे सरदारांचे दोन्हीच्या मध्ये जर बघितलं तर हे धान्याचे कोठार आपल्याला दिसत आहे.
जरी गडाला शत्रूने जरी वेढा दिला तर 3 वर्षे पुरेल इतका अन्नसाठा या गडावरती साठवण्याची क्षमता आहे आणि आपण ते बघू शकते धान्याचे कोठार. गडावरती आल्यानंतर होळीच्या मैदानासमोर जी समोर आपल्याला ही लांबलचक दिसते ती बाजारपेठ होती. पूर्वीच्या काळामध्ये गडाच्या आजूबाजूला जे राहणारे लोक राहायचे किंवा सैन्यातले सैनिक राहायचे ते वरती येऊन गडावरती बाजार करत असतात. आपण बघू शकतो की उत्कृष्ट अशा इतिहासाचा नमुना जर म्हटलं तर आपल्याला ही बाजारपेठ दिसून येते. आपण समोर बघू शकतो ही बाजारपेठ बघा. आणि महाराजांच्या दूरदृष्टीचा उत्कृष्ट असा नमुना जर म्हटलं तर किल्ले रायगडाला म्हणण्यास काही हरकत नाही. जर आपण आलात तर रायगडावरती बाजारपेठेला नक्की भेट द्या. थांब 2 मिनिटं. बाजारपेठेच्या समोर आल्यानंतर आपल्याला बाजारपेठेच्या समोर लागतो तो टकमक टोकाकडे जाणारा रस्ता आणि टकमक टोकाकडे जात असताना वाटेत लागतो तो आपल्याला दारुगोळ्याचे कोठार. आपण समोर बघू शकतो की आपल्याला हे दारुगोळ्याचे कोठार दिसत आहे आणि आपण आता टकमक टोकाकडे प्रवास करणार आहोत. चालू आहे ना?
यार,
ती बघ ना, ती नाही, ते अशी झाली असतात.
काय का छळतोय तिला?
गडावरती आल्यानंतर आपल्याला लागतो तो टकमक टोक.
अरे बारीक आहे ना.
पूर्वीच्या काळामध्ये एखाद्या गुन्हेगाराला जर शिक्षा द्यायची असेल तर टकमक टोकावरनं पोत्याच्या गोदीमध्ये भरायचे आणि तोंड बांधून त्याला इथनं खाली ढकलून द्यायचे.
ढकलून द्यायची.
काय किती किडे तुझ्या, का वळवळताय त्यांनी इतके?
इथं.
बघ गळ्यात काय बांधलंय ते?
रायगडावरती आल्यानंतर ना जिथे महाराजांची समाधी, महाराजांच्या समाधीसमोरच जर बघितलं तर आपल्याला शंकराचं मंदिर दिसते. तुम्ही बघू शकता की शंकर महादेवाचं मंदिर बघा तुम्ही. त्याची मंदिराची जर रचना बघितली तर एकदम मस्जिदीसारखी आपल्याला ती दिसत आहे. जर समजा परकीय शत्रूने जर त्याच्यावरती आक्रमण केलं तर ती पाडू नये म्हणून मंदिराचा आकार हा मस्जिदसारखा आपल्याला दिसतो. आणि हा एक उत्तम एक महाराजांच्या दूरदृष्टीचे एक नमुना म्हणजे भगवान शंकराचं मंदिर.
त्यांनी ह्याची संपत्ती सगळे लुटून बांधलं होतं किल्ला.
एकंदरीत जर रायगडाचा जर इतिहास बघितला तर रायगडाला सुरुवातीला पायरी मार्ग लागतो. येताना दोन पायरी मार्ग असतात, पूर्वेकडनं एक पश्चिमेकडनं. आणि आपण चढलो तो नाना दरवाजाकडनं. तो मार्ग एकदम सोपा आणि सरळ आहे चढण्यासाठी. आणि जसं जसं वरती आलं तसं वरती आल्यानंतर आपल्याला सुरुवातीला लागतो तो महादरवाजा. महादरवाजांची जर रचना बघितली आपण तर ती गोमुखी आकारासारखी म्हणजे गाईच्या आकारासारखी आहे. त्याच्यानंतर वरती जर आलं, महादरवाजा वरती जर आलं तर समोर आल्यानंतर ना आपल्याला लागतात त्या मोठ्या तोफा लागतात. पूर्वीच्या काळामध्ये जर शत्रूनं जर आक्रमण केलं तर तोफगोळ्यांचा मारा त्याच्यावर केला जात असावा. त्याच्यानंतरनं जसं समोर आल्यानंतर आपल्याला लागतं एक शिरकाई देवीचं मंदिर, जे की गडावरती आहे. शिरकाई देवीच्या मंदिराच्या बाजूला जर बघितलं तर तिथं एक हत्ती तलाव म्हणून खूप मोठा तलाव आहे. गडावरती अनेक भागामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचे तलाव आढळून येतात. पुष्कळ शिरकाई मातेचं दर्शन झाल्यानंतर ना आपण पुढे जर बघितलं तर होळीचे माळ लागते आपल्याला. पूर्वीच्या काळामध्ये जर कुठलेही सण उत्सव जर असायचे, प्रामुख्याने होळीचा सण हा मोठ्या प्रमाणावरती गडावरती साजरा केला जात असायचा. त्यामध्ये होळीमध्ये पूर्वी नारळ टाकायचे आणि ते होळीतनं बाहेर काढायचे. त्याच्यामध्ये जर बघितलं तर सर्वात जास्त नारळ हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराजांनी जास्त काढलेले आहे अशी इतिहासामध्ये नोंद आहे. आणि त्याच्यानंतरनं होळीच्या माळाच्या पाठीमागे जर आपण गेलो तर त्याच्यासमोर आपल्याला दिसतो तो एक हत्ती खाना, म्हणजे हत्ती ठेवण्याची जागा. जेव्हा 6 जून 1674 साली छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा झाला होता, त्या सोहळ्यामध्ये हत्तीच्या वरती बसून छत्रपती शिवाजी महाराज हे जिथे शिवराज्याभिषेक सोहळा झाला त्या राजदरबारामध्ये बसून आले होते. जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा झाला त्याच ठिकाणी आपण प्रत्यक्ष भेट दिली. त्याच्यानंतर ना त्याच्या पाठीमागच्या जर बाजूला जर गेलो आपण तर तिथे मोठ्या प्रमाणावरती महाराजांच्या स्वराज्यामध्ये जे गड किल्ले होते त्या गड किल्ल्यांचे दप्तर ठेवण्याचे वाडे आपल्याला पाठीमागे आढळून आले. त्याच्यानंतरनं त्याच्या बाजूला जर गेलं तर सुंदरसे असे मनोऱ्याचं आपल्याला दर्शन घडलं. आणि मनोऱ्याच्या बाजूला जर समोर बघितलं तर पिण्याचा पाण्याचे तलाव आपल्याला मोठ्या प्रमाणावरती गडावरती आढळून आले. त्यानंतरनं जर थोडंसं बाजूला जर गेलं तर शिवकालीन कालखंडामध्ये जे नाण्यांचा वापर केला जात असायचा त्या नाण्यांचे छापण्याची जागा पण आपण तिथं बघितली. जिथे नाणे छापण्याची जागा होती त्याच्या बाजूला जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा आपल्याला तिथं आढळून आला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजवाड्यांच्या समोर ज्या महाराजांच्या राण्या होत्या त्या राण्यांचा राणीवसा म्हणजे राण्यांचे राजवाडे व पालखी दरवाजा आपल्याला महाराजांच्या राजवाड्याच्या समोर आपल्याला तिथे दिसून आला. आणि 350 वर्षापूर्वी जे की महाराजांनी शौचालयाचे शोध लावला होता त्याचा उत्कृष्ट असा नमुना किंवा शौचालय आपण व्हिडिओमध्ये अगोदर बघितलं आहे. खूप सुंदर अशी शौचालयाची रचना त्या काळामध्ये केली गेलेली होती. आणि 3 एप्रिल 1680 साली छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि मराठ्यांचा सूर्य हा 3 एप्रिल 1680 साली मावळला गेला. त्याच्यानंतरनं आपण जर समोर आलं तर मग पुढे लागतो आपल्याला होळीचं मैदान. आणि होळीच्या माळाच्या समोर जर आलं तर आपल्याला उत्कृष्ट अशी मोठ्या प्रमाणामध्ये बाजारपेठ लागती आणि खूप मोठी बाजारपेठ आजच्या सत्य परिस्थितीमध्ये जर बघितलं तर तिची मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झालेली आपल्याला दिसून येते. त्यानंतरनं बाजारपेठ नंतर समोर चालत आल्यानंतरनं आपल्याला पुढं लागतो तो रायगडावरती जो दारुगोळाचे कोठार होते ते दारुगोळ्याचं कोठाराचं आपल्याला आपण बघितलं. त्यानंतरनं त्याच्या अपोजिट साईडला जर बघितलं बाजूला की जे गडावरती मोठ्या प्रमाणावरती शत्रू गडावरती पूर्वी जर एखाद्या परकीय शत्रूने जर आक्रमण केलं तर सैनिकांना जे खाण्यासाठी अन्नधान्य लागायचं त्याचं धान्याचे कोठार हे आपण बघितले. कमीत कमी 3 वर्ष जाईल असे एवढे मोठे धान्याचे कोठार आपल्याला रायगडावरती दिसून येतात. आणि धान्याचे कोठार बघितल्यानंतरनं आपण नंतरनं बघितलं ते टकमक टोक, की पूर्वीच्या काळामध्ये जर एखाद्याने जर काही गुन्हा केला किंवा स्वराज्याच्या विरोधात काही गोष्टी गुपित केल्या तर त्या गोष्टीची सजा म्हणून टकमक टोकावरनं एक पोत्यामध्ये भरायचं आणि त्या पोत्याचं तोंड बांधायचं आणि त्याला टकमक टोकावरून ढकलून दिलं जायचं. टकमक टोकानंतर समोर आपण जर चालत आलो तर आपल्याला लागतं ते आजूबाजूला मोठ्या प्रमाणावरती पुन्हा गडावरती तलाव लागतात. ते तलाव पूर्वीच्या काळामध्ये वरती राहणाऱ्या सैनिकांना पिण्याचा पाण्याचा म्हणून वापर केला जात असायचा. त्याच्यानंतर जसं जसं समोर आलं तर आपण बघू शकता की समोर आपल्याला शंकराचं महादेवाचं मंदिर दिसते बघा. हे महादेवाचं मंदिर याची रचना जर बघितली तर एकदम मस्जिदीसारखी दिसती. पूर्वीच्या काळामध्ये परकीय शत्रूने आक्रमण जर केलं तर मंदिरावरती आक्रमण करू नये म्हणून त्यांनी महाराजांनी त्या मंदिराची रचना मस्जिदीसारखी करून शत्रूला चकवा देण्याचं काम मोठ्या प्रमाणावरती केले गेले. आणि महाराज जेव्हा जेव्हा रायगडावर असायचे तर महाराज शंकराच्या मंदिराला सकाळी दर्शन घेण्यासाठी आवर्जून येत असत. आणि नंतरनं महाराजांचं निधन झाल्यानंतरनं 3 एप्रिल 1680 साली महाराजांचं निधन झालं आणि मंदिराच्या समोर महाराजांची समाधी आपण बघितली. आणि मराठ्यांचा आणि हिंदूंचा सूर्य 3 एप्रिल 1680 साली मावळला. रायगडाचं बांधकाम जर बघितलं आपण तर छत्रपती शिवाजी महाराजांनी फिरोजी इंदुलकर यांना बांधण्यासाठी दिलं होतं आणि फिरोजी इंदुलकरांनी आपले राहते जमीन जुमला विकून गडासाठी पैसा लावला. कटकट. रायगडाचं जर बांधकाम जर बघितलं आपण तर फिरोजी इंदुलकर यांनी रायगडाचं बांधकाम केलं. आणि आपण जर समाधीच्या समोर जर बघितलं तर तिथे एक त्यांच्या नावाचा शिलालेख आपल्याला दिसून येतो, ठेवीची तत्पर फिरोजी इंदुलकर. आणि पूर्वीच्या काळामध्ये काय निष्ठा होती याचे उत्कृष्ट उदाहरण जर म्हटलं तर फिरोजी इंदुलकर हे आपल्याला आढळून येते. आणि सर्व शिवभक्तांना विनंती की येणाऱ्या 6 जून 2025 साली वार शुक्रवार सर्वांनी किल्ले रायगडावरती शिवराज्याभिषेक दिन सोहळा साजरा करण्यासाठी सर्व महाराष्ट्रातून आणि कानाकोपऱ्यातून सर्व शिवभक्तांनी आवर्जून यायचे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्रीमान योगी राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की
जय.